लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या Kolhapur जिल्ह्यातील संत बाळूमामा देवस्थानातील भ्रष्टाचाराचं कारण देत तिथलं विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आलंय. सध्या प्रशासकांमार्फत मंदिराचा कारभार सुरू आहे. ज्या विश्वस्तांनी भ्रष्टाचार केला त्यांना शिक्षा झाली पाहिजे, पण या प्रकरणाचं निमित्त करून संत बाळूमामा मंदिराच्या सरकारीकरणाचा घाट घातला जातोय. त्याला महाराष्ट्र मंदिर महासंघानं तीव्र विरोध केला असून 17 जानेवारीला धरणं आंदोलन करण्यात येईल अशी माहिती सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आदमापूर इथल्या संत बाळूमामा देवस्थानातील संभाव्य मंदिर सरकारीकरणाला महाराष्ट्र मंदिर संघाचा तीव्र विरोध असल्याचं दीपक देसाई, सुनील सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यापूर्वी पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर, तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर, Kolhapur आतील अंबाबाई मंदिर, मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर आणि शिर्डीच्या साई संस्थानसह राज्यातील अनेक मंदिरांचं सरकारीकरण झालंय. तिथल्या सरकारी समित्यांमध्ये जमीन, दागिने आणि अनेक गोष्टींमध्ये कोट्यावधी रुपयांचे घोटाळे उघडकीस येत आहेत. हे सरकारी अधिकारी भ्रष्टाचार करतात, त्यांच्याकडे मंदिराची व्यवस्था देणं म्हणजे चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या देण्यासारखं आहे. त्यामुळं बाळूमामा मंदिराच्या सरकारीकरणाला तीव्र विरोध असून हे देवस्थान प्रामाणिक भक्तांच्या ताब्यात द्यावं अशी मागणी सद्गुरू बाळूमामा देवस्थान कृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघानं केली आहे. बाळूमामा मंदिर सरकारीकरणाच्या विरोधात 17 जानेवारी रोजी गारगोटीमध्ये धरणं आंदोलन करण्यात येईल असं राज्य समन्वयक सुनील घनवट यांनी सांगितलं. बाळूमामा देवस्थानमधील अनियमितता, भ्रष्टाचार बाहेर येऊनही संबंधितांना शिक्षा का होत नाही अशी विचारणा निखिल मोहिते यांनी केली. बाळूमामा मंदिर सरकारीकरणाच्या विरोधातील आंदोलनात भक्तांनी सुद्धा सहभागी व्हावं असं आवाहन बाळासाहेब भोपळे यांनी केलंय.